पुणे शहरात राहणारा समीर जोशी एक मोठा बिझनेसमॅन होता. तो खूप श्रीमंत होता. पैसा-पाण्याची काही कमी नव्हती. महागड्या गाड्या, आलिशान बंगला, नोकर-चाकर, सर्व सुखसोयी, सगळं सगळं होतं. त्याचं परिवार छोटंच होतं. आई-वडील, बायको एवढाच त्याचा परिवार. त्याचा संसार सुखात चालला होता. एकदा समीर त्याच्या बायकोला नेहाला म्हणाला, स्वीटी, या कामकाजातून थोडं रिलॅक्स व्हायचं आहे. माझं मन करतंय आपण कुठेतरी बाहेर फिरून येऊयात का? महाबळेश्वरला जाऊयात? अर्थात तुझी संमती असेल तर. समीर नेहाला कधीकधी लाडाने स्वीटी म्हणून हाक मारत असे. आज तो खूप मूडमध्ये होता आणि थोड्या दिवसांसाठी तो रिलॅक्स होऊ पाहत होता. बायकोसोबत थोडा वेळ घालवावा असे त्याला वाटत होते. तसेही नेहानेही आनंदाने या गोष्टीला संमती दिली. नवऱ्यासोबत थोडा वेळ एकत्रित घालवायला मिळणार यामुळे तीही खूप खुश झाली. रोज नवऱ्याचं ऑफिस, मीटिंग यामुळे तीही कंटाळली होती. तिलाही हेच हवे होते. दोघं गाडीने निघाले. रस्त्यावरचा वारा, निसर्गरम्य वातावरण, घाटातलं सौंदर्य, धुकं सगळं किती सुंदर वाटत होतं. महाबळेश्वरला पोचल्यावर त्यांनी एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये रूम बुक केली. रिसेप्शनवर समीर साईन करत होता तेव्हा मॅनेजरने एका वेटरला बोलावलं. अरे, ह्यांचं सामान रूम नंबर 210मध्ये ठेव. वेटर नम्रपणे मान हलवून पुढे निघाला. समीर आणि नेहा त्याच्या मागे. लिफ्टने तिसऱ्या मजल्यावर पोचल्यावर वेटरने रूमचं दार उघडलं आणि आत सामान ठेवलं. वेटर निघायला लागला तेव्हा समीर म्हणाला, नेहा, पर्समधून 100 रुपये काढ ना, त्याला दे. नेहाने नोट पुढे केली, पण वेटर म्हणाला, नको बाईसाहेब, गरज नाही. समीर म्हणाला, अरे, ही तुझ्या मेहनतीची कमाई आहे, ठेव. वेटरने नाईलाजाने पैसे घेतले, पण समीरकडे पाहताना काहीतरी वेगळेच भाव होते. तो न बोलता वळला आणि जायला निघाला. समीर अचानक थबकला. त्याने मागून आवाज दिला, अरे, तुझं नाव काय आहे? वेटर थोडा घाबरला, पण म्हणाला, राहुल. समीरचा चेहरा बदलला. राहुल कुलकर्णी? वेटर काहीच बोलला नाही. फक्त मान खाली घालून निघून गेला. नेहाने विचारलं, समीर, काय झालं? कोण होता तो? समीर शांतपणे म्हणाला, नेहा, तो माझ्या बालपणीचा सर्वात जवळचा मित्र होता, राहुल कुलकर्णी. पण तो मला ओळखूच शकला नाही किंवा कदाचित ओळखूनही त्याने ओळख दाखवली नाही. त्या रात्री समीरच्या मनाला शांतता नव्हती. त्याने रिसेप्शनवर जाऊन चौकशी केली. मॅनेजर म्हणाला, राहुलची शिफ्ट संपली आहे साहेब. तो आत्ताच घरी गेला आहे. उद्या सकाळी येईल. पण कोणालाच त्याचं घर माहीत नव्हतं. नेहा म्हणाली, सोडून दे ना समीर. कदाचित त्याला वाटत असेल तू मोठा झालायस, आता त्याची भेट तुला आवडणार नाही. समीरच्या डोळ्यात ओलावा होता. नेहा, राहुल माझ्यासाठी फक्त मित्र नव्हता. लहानपणी तो माझा खूप जिवलग मित्र होता.
माझ्याकडे त्यावेळी पुस्तक घेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. त्याने त्याची पुस्तकं मला दिली आणि त्यासाठी त्याला एकदा वडिलांकडून मारही खावा लागला होता. त्याने आपला बालपणीचा तो काळ बायकोसोबत शेअर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी समीर उठला तेव्हा राहुल हॉटेलमध्ये अजून आला नव्हता. त्याने बराच वेळ राहुलची वाट पाहिली, पण तो काही आला नाही. समीर बैचेन झाला. असेच 3-4 दिवस गेले तेव्हा समीरने ते हॉटेल सोडून रस्त्याच्या पलीकडच्या दुसऱ्या हॉटेलमध्ये खोली घेतली. नेहाने आश्चर्याने विचारलं, समीर, हॉटेल का बदललास? तेव्हा समीर नेहाला म्हणाला, नेहा, राहुलने कदाचित मला ओळखलं आहे आणि तो जाणून बुजून माझ्यापासून लपत आहे, माझ्यापासून दूर पळत आहे. इथून मला त्याच्यावर लक्ष ठेवता येईल. जेव्हा तो परत येईल तेव्हा मी त्याला भेटेल. दुसऱ्या दिवशी समीरने पाहिलं, समोरच्या हॉटेलमध्ये राहुल आला होता. त्याने लगेच आपली गाडी काढली आणि तिकडे धाव घेतली. राहुल, समीरने हाक मारली. राहुलने समीरला मागे वळून पाहिलं आणि क्षणभर त्याचा चेहरा पांढरा फटक पडला. समीर, तू इथे? तो पुटपुटला. समीर पुढे जाऊन म्हणाला, हो, मीच. ओळखलास का मला? का अजूनही अनोळखी माणसासारखं नाटक करायचं आहे? एवढं का लांब पळतो आहेस माझ्यापासून? माझ्याकडून काही चूक झाली आहे का? राहुल आपली मान खाली झुकवत म्हणाला, समीर, तू एक श्रीमंत व्यक्ती आहेस, मोठा बिझनेसमॅन आहेस आणि मी एक साधा गरीब वेटर. तुझ्यासमोर यायची मला हिंमत झाली नाही. मला स्वतःची लाज वाटत होती, म्हणून मी तुझ्यापासून लांब जात होतो. समीर म्हणाला, राहुल, तू माझा बालपणीचा खास मित्र आहे. मी तुला कसा विसरू शकतो? जरी मी मोठा बिझनेसमॅन असलो तरीसुद्धा आपली मैत्री अजूनही माझ्या मनात टिकून आहे. त्याच्या बोलण्याने राहुलचं मन भरून आलं. मित्रा, आपल्या मैत्रीची तू लाज राखलीस. मला वाटलं होतं तू विसरला असशील. राहुलने भरलेल्या डोळ्यांनी समीरला मिठी मारली. समीरने त्याची पाठ थोपटली. राहुलने समीरला घरी येण्याविषयी आग्रह केला, पण समीर घाई गडबडीमध्ये आहे, पुन्हा कधीतरी येईल म्हणून टाळू लागला. पण राहुलने आग्रहाने त्यांना आपल्या घरी नेले. राहुलचं घर महाबळेश्वरच्या बाजूच्या गावामध्येच होतं. त्याने एक छोटीशी खोली घेतली होती. त्याची आई, बायको आणि एक लहान मुलगा एवढा त्यांचा परिवार होता. राहुलच्या आईने आपला चष्मा नीट करून समीरला पाहिलं. तिने समीरला ओळखलं. ती भावूक होऊन म्हणाली, अरे समीर, तू किती वर्षांनी भेटलास. किती किती मोठा झालास तू. आम्हाला विसरलास हो ना? तुझ्या दुकानाच्या जाहिराती मी पेपरमध्ये पाहते तेव्हा वाटतं आपला समीर किती मोठा झाला आहे.
समीर डोळे पुसत म्हणाला, आई, तुम्ही इतक्या संकटामध्ये होतात तर मला का नाही सांगितलं? तुम्ही तरी मला कल्पना द्यायची होती. आई म्हणाली, आम्हाला वाटलं आता तू खूप मोठा झाला आहेस. कदाचित आम्हाला सगळ्यांना विसरून गेलास. आम्हाला आमच्या परिस्थितीची लाज वाटत होती. आमच्यासारख्या गरीब माणसाशी संबंध ठेवायला तुलाही कमीपणा वाटेल ना, म्हणून आमची कधी हिंमत झाली नाही. राहुल म्हणाला, मित्रा, आमच्या गरीब परिस्थितीमुळे तू आमच्यावर दया दाखवावंस असं मला वाटत नव्हतं. राहुलची बायको स्मिता म्हणाली, भाऊजी, त्यांची काही चूक नाही. आम्ही एवढे दारिद्र्यात जगतोय की लोक आम्हाला पाहून चेहरा फिरवतात. त्यांना भीती होती की तुम्ही सुद्धा तसेच वागाल. समीर उठला आणि म्हणाला, राहुल, तुम्ही सगळे आत्ता माझ्यासोबत पुण्याला चला. राहुल म्हणाला, नको मित्रा, मी इथेच ठीक आहे. इथे मी छोटी मोठी नोकरी करून माझा आणि माझ्या परिवाराची देखभाल करू शकतो. मला आग्रह करू नको. तुझ्यासारख्या श्रीमंत व्यक्तीबरोबर मैत्री करण्याची माझी लायकी नाही. मी इथेच ठीक आहे. समीर त्याला रागाने म्हणाला, अरे मूर्खा, आठवतोय का तो बालपणीचा काळ? जेव्हा मी पुस्तक विकत घेऊ शकत नव्हतो तेव्हा तू तुझी पुस्तकं मला दिलीस. तुझ्यामुळेच मी शिक्षण पूर्ण केलं आणि आज मी जो काही आहे तो तुझ्यामुळेच आहे. ही माझी जबाबदारी आहे. राहुल डोळ्यात पाणी काढत म्हणाला, बाबा गेले आणि आमच्या घरची परिस्थिती कोसळली. मी माझं कॉलेजचं शिक्षणही पूर्ण करू शकलो नाही. बाबा आजारी पडले होते. ते मनानेही खूप खचून गेले होते. त्यांना वाटत होतं की त्यांच्या आजारपणामुळे कुटुंबावर खूप मोठी समस्या निर्माण झाली आहे. ते स्वतःला खूप दोष देत होते आणि एक दिवस त्यांनी सगळं संपवलं. राहुलची आई हुंदके देऊन देऊन रडू लागली. समीर म्हणाला, आई, आता काळजी करू नका. आता मी तुमच्यासोबत आहे ना. तुम्ही सगळे माझ्यासोबत चला. समीरने त्याच क्षणी आपल्या ड्रायव्हरला बोलावलं आणि राहुलच्या कुटुंबाचं सामान कारमध्ये ठेवायला सांगितलं. ते सगळे आले. नेहालाही समीरचं खूप कौतुक वाटलं. समीर, तू खरंच माणुसकीचं जिवंत उदाहरण आहेस. समीर म्हणाला, नेहा, ही फक्त माणुसकी नाही, ही माझी मैत्री आहे. मैत्री जी आयुष्यभराचं देणं असतं. काही दिवसातच राहुलने समीरच्या दुकानापैकी एक दुकान सांभाळायला सुरुवात केली. हळूहळू तो पुन्हा आत्मविश्वासाने काम करू लागला. त्याची आई, बायको आणि मुलगा सगळे नव्या आयुष्यात रमले. एका संध्याकाळी दुकान बंद करताना राहुल समोरच्या आकाशाकडे पाहत म्हणाला, खरा श्रीमंत तो नाही ज्याच्याकडे फक्त पैसा असतो. खरा श्रीमंत तो असतो ज्याच्याकडे चांगलं मन आणि चांगले मित्र असतात. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि हसत म्हणाला, मला माहीत आहे राहुल, तू आजही माझ्यासाठी स्पेशल आहेस. माझा मित्र, माझं बळ. आणि त्या दिवसानंतर दोन्ही कुटुंब एकत्र राहू लागले. त्यांच्या घरात रोज हास्याचे, प्रेमाचे आणि कृतज्ञतेचे सूर घुमू लागले.
मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.